नंदुरबारमध्ये माणिकराव कोकाटेंनी एकनाथ शिंदे यांची जबरदस्त खिल्ली उडवली आहे. सविस्तर सांगतो. आमच्या माजी मुख्यमंत्र्यांची मांडी खूप छोटी आहे, त्यांना दत्तक घेणं झेपणार नाही. हे वाक्य विरोधकांचं नाही तर खुद महायुतीच्याच एका पालकमंत्र्याचं आहे. एकनाथ शिंदेंनी शहर दत्तक घेण्याची घोषणा केली आणि इकडे माणिकराव कोकाटेंनी त्यांची खिल्ली उडवली. नंदुरबारमध्ये नक्की काय घडले? महायुतीत खरंच सगळं आलबेल आहे का? राजकारणात मैत्रीपूर्ण लढत हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण नंदुरबारमध्ये सध्या जे चाललंय त्याला मैत्रीपूर्ण म्हणायचं की काटाकाटी हा प्रश्न पडलाय. काय आहे प्रकरण, चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Taloda Nagarparishad निवडणुकीच्या रणधुमाळीत महायुतीमधील दोन बडे नेते आमने सामने आले आहेत. एका बाजूला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार गटाचे नेते आणि पालकमंत्री Manikrao Kokate. विषय आहे शहराच्या विकासाचा आणि दिलेल्या वचनांचा. एकाच दिवशी दोघांच्या सभा झाल्या, पण त्या सभेत एकामेकांचे गुणगान गाण्याऐवजी एकामेकांवरच निशाणा साधला गेला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दत्तक घेण्याच्या मुद्द्यावरून कोकाटेंनी शिंदेंचा गेम कसा केला आणि यामागे नक्की काय राजकीय गणित आहे. सुरुवात करूया एकनाथ शिंदे यांच्या घोषणेपासून. Taloda Nagarparishad निवडणुकीच्या प्रचारासाठी शिंदे यांनी जोरदार सभा घेतली. या सभेत त्यांनी नेहमीच्या शैलीत मतदारांना साद घातली. त्यांनी एक मोठी घोषणाही केली, ती म्हणजे तळोदा शहराच्या विकासासाठी नगर परिषद दत्तक घेण्याची. आता दत्तक घेणे म्हणजे काय, तर त्या शहराच्या विकासाची संपूर्ण जबाबदारी स्वतःच्या खांद्यांवर घेणे. शिंदे इथेच थांबले नाहीत, तर त्यांनी दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले. सर्वप्रथम बारगळ जहागिरीचा प्रश्न हा नंदुरबारमधील एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि जुना प्रश्न आहे. तो सोडवून तळोद्याला मुक्त करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर Ladki Bahin Yojana, विरोधक म्हणतात ही योजना बंद पडेल, पण शिंदे यांनी छाती ठोकपणे सांगितले की ही योजना कोणीही बंद पाडू शकणार नाही. शिंदे यांचा उद्देश स्पष्ट होता, आपण राज्याचे प्रमुख आहोत आणि माझ्याकडे नगर विकास खात्याचा अनुभव आहे, त्यामुळे मीच शहराचा कायापालट करू शकतो हे बिंबवणे. पण त्यांचा हाच नगर विकास खात्याचा अनुभव त्यांच्यावर बूमरँग होईल असं त्यांना वाटलं नसेल. एकनाथ शिंदे यांची सभा झाली आणि त्यानंतर बारी होती ती पालकमंत्री Manikrao Kokate यांची. कोकाटे हे अजितदादांचे कट्टर समर्थक मानले जातात.
त्यांनी शिंदेंच्या दत्तक घोषणेचा खरपूस समाचार घेतला. कोकाटे यांनी थेट वार केला तो शिंदेंच्या दहा वर्षाच्या मंत्रिपदावर. म्हणाले, मागील दहा वर्षांपासून नगर विकास खाते एकनाथ शिंदे यांच्याकडेच होते. असे असतानाही त्यांनी तळोदा नगर परिषदेच्या विकासासाठी पुरेसा निधी दिला नाही. आणि त्यानंतर कोकाटे यांनी ते विधान केलं, याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात होते. माणिकराव कोकाटे म्हणाले, प्रत्येक नगरपालिकेला दत्तक घेण्याचे त्यांनी आश्वासन दिले आहे, पण त्यांना मर्यादा आहे. आमच्या उपमुख्यमंत्र्याची मांडी खूप छोटी आहे. मित्रांनो, मांडी छोटी आहे याचा अर्थ काय? कोकाटे यांना हे सुचवायचं आहे की शिंदे यांची राजकीय क्षमता किंवा निधी देण्याची ताकद मर्यादित आहे, किंवा ते सरळ सरळ म्हणत आहेत की दत्तक घेऊन सांभाळण्याची कुवत त्यांच्यात नाही. कोकाटे पुढे म्हणतात, हा त्यांचा राजकीय स्टंट असू शकतो. दहा वर्षे मंत्री असताना भरीव निधी दिला नाही, मग आता दत्तक घेऊन काय करणार? निधी खर्च होतोय की नाही हे पाहण्याची जबाबदारी नगर विकास खात्याची असते, तिथेच कमतरता आहे. एका पालकमंत्र्याने आपल्याच उपमुख्यमंत्र्यांच्या कामावर असं प्रश्नचिन्ह उपस्थित करणं ही महायुतीतील अंतर्गत धुसफूस स्पष्ट करते. कोकाटे यांनी फक्त शिंदेंवर टीका केली नाही, तर त्यांनी हे देखील स्पष्ट केलं की खरा बॉस कोण आहे. त्यांनी निधी आणि शब्दासाठी अजित पवार यांचे नाव पुढे केले. याचा अर्थ सरळ आहे, कोकाटे मतदारांना सांगतायत की शिंदे असो वा नसो, अजितदादा आहेत तोवर योजना चालूच राहील आणि त्याचे श्रेय एकट्या शिंदेंना घेता येणार नाही. कोकाटे यांनी शिंदेंना सल्ला दिला की ज्या कमिटमेंट ते पूर्ण करू शकतील त्यास त्यांनी द्याव्यात. तर मंडळी, नंदुरबारच्या या रणधुमाळीत एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. महायुतीत वरकरणी जरी ऐक्य दिसत असलं तरी तळागाळात आणि स्थानिक निवडणुकांमध्ये घटक पक्षांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. एकनाथ शिंदे शहराला दत्तक घेण्याची भाषा करत आहेत, तर माणिकराव कोकाटे जुन्या हिशोबाची आठवण करून देत आहेत. आता तळोद्याची जनता दत्तक घेणाऱ्याला साथ देणार की निधी देणाऱ्या अजित दादांच्या माणसाला, हे पाहणं औत्सुकताचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, दहा वर्षे नगर विकास मंत्री असूनही शिंदेंनी निधी दिला नाही, हा कोकाट्यांचा आरोप योग्य आहे का? आणि लाडकी बहीण योजनेचं खरं क्रेडिट कोणाला मिळायला हवं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायला बिलकुल विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.